असं तुम्ही सुद्धा मित्रांनो शेतकरी जोडी मला एक सांगणं आहे की असंच एकमेकाच्या सल्ल्याने काम कुठलंही करा मित्रांनो, एकदम तडकीपड काम होणार. आणि शेवटी शेतकरी जोडी, तुला काय वाटतंय बोला.
शेतकरी जोडी शेतकरी जोडीच असते. एकमेकाच्या आधाराने काम करा, सल्ल्याने काम करा. आपलं कारलं बघा कसं वाटतंय एकदम बाय. कुठल्या जातीचं कारलंय म्हणला?
ही कारले 2-3 जाते रे यामध्ये.
3 जाती का?
असं काही म्हणलं बघा परफेक्ट आहे ना मित्रांनो, कारण काय झालंय की एक नाही उगावलं म्हणून दुसरं लावलं, असंच लावलंय आपण. रेड गुजरात प्युरो, आपला रेड डायमंड तर प्युरो आहे तुम्ही बघताय. त्याच्यामध्ये आपण काय केलं की लाईन काढली, असं थोडंसं घर परपंचा भागायला हिशोबाने लावलं होतं. पण खरंच चांगलं आहे, भागतंय नाही म्हणायचं नाही, कारण जे होतंय ते चांगल्यासाठी होतं म्हणायचं. बरं होऊन बी ना काय नाही, नाही झालं ठीक आहे, सांगायचं नाही झालं, पण होतंय चांगलं, चाललंय चांगलं म्हणायचं.